मित्रांनो, येत्या एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील हे मुंबईला चाललेले आहेत. मराठा आरक्षणासाठी उपोषण करण्यासाठी आझाद मैदान हे त्यांनी त्या ठिकाणी निवडलेले आहे आणि मुंबईला जात असताना एकोणतीस ऑगस्टला ते इथून रवाना होणार आहेत आणि त्याच्यानंतर मुंबईमध्ये चक्का जाम करून ते त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. पण मनोज जरांगे पाटलांनी या आंदोलनाच्या अगोदर आज एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमुळे सगळ्यात मोठा घोळ झालेला आहे तो संपूर्ण मनोज जरांगेंचा आणि त्यांच्या समर्थकांचा आणि एकूणच भाजप, भारतीय जनता पार्टीचा. जी भारतीय जनता पार्टी आतापर्यंत शांत होती, त्या भारतीय जनता पार्टीमध्ये आतापर्यंत कोणीही जरांगे पाटलांवरती बोलण्याची हिंमत करत नव्हतं. ती जरा तीच भारतीय जनता पार्टी आज जरांगेंबाबत पुन्हा एकदा गरळ ओकताना दिसते. ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी जी गोष्ट बोलली होती, ज्या गोष्टीबद्दल त्यांनी म्हणजे ज्यावेळेस ते फ्रस्ट्रेशनमध्ये होते, खूप त्यांचा पूर्ण उपोषणाचा काळ होता, त्यावेळेस त्यांनी बोलताना देवेंद्र फडणवीसांविषयी एक शिवराळ भाषा वापरली होती, त्यांच्या आईला एक शिवी देण्यात आली होती असं म्हटलं जातंय. आता तर पूर्णपणे व्हिडिओ किती खरा आहे खोटा आहे हे तपासावं लागेल, परंतु एक नवनाथ बन नाव म्हणून एक प्रसिद्धी प्रमुख आहेत भाजपचे, खरं तर त्या माणसाला खरं तर पुढे केला जातोय. ऍक्च्युली ही गोष्ट भाजपमध्ये जर तुम्ही विचार केला ना तर खूप मोठमोठे नेते आहेत. अगदी छत्रपती उदयनराजे भोसलेंपासून विचार केला तर इकडे राधाकृष्ण विखे पाटील असतील, तिकडे कोल्हापूरचे बरेच आहेत, त्यानंतर महारा विदर्भातले आहेत, मराठवाड्यातले आहेत, त्याच्यानंतर पुण्यातले आहेत, पण कुठलाच मराठा नेता याच्यावरती व्यक्त होत नाही. पण त्या नवनाथ बनला इथं पुढे केला जातोय. तो एक पत्रकार होता, परंतु पत्रकार असताना तो एबीपी माझाचा पत्रकार होता, तिथून तो कसा यांच्याकडे गेला माहित नाही, परंतु त्याचा आज वापर करून घेतला जातोय. कदाचित त्याला प्रवक्त्यांनी इतकं बोला, त्याला कोणी अधिकार दिले किंवा त्यांच्याकडे इतके अधिकार गेले कुठून, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर या जरांगे पाटलांना टॅकल करण्यासाठी भारतीय जनता पार्टीकडे खूप मराठे चेहरे आहेत, पण त्यातला एकही मराठा चेहरा समोर येत नाही. सुरेश धस जे पाठीमागं बोलत होते तेही आता मराठा समाजासाठी समोर येताना दिसत नाही, त्या भाजपसाठी समोर येताना दिसत नाहीत. त्याच्यानंतर ती चित्रा वाघ म्हणून एक आहेत, त्यांनी तर भरसभेतच शिवी दिली. म्हणजे पातळीचा सगळा, म्हणजे यांच्या वैचारिक पातळीचा सगळा निलावच झालेला आहे, सगळा म्हणजे सगळ्या गोष्टीच बिघडलेल्या आहेत. पण याच जरांगे पाटलांना मात्र ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांच्या आईबद्दल बोलताना जरांगे पाटलांनी जी आपली भूमिका व्यक्त केली की तुमची आई ती आई आणि आमची आई कोण आहे, आमच्या आईबद्दल आमच्या आई बहिणींना जे मारलं गेलं, त्यांच्या ज्या रक्ताच्या थारोळ्या त्या पडल्या होत्या, त्याला कारणीभूत कोण, त्याचा काय, त्याचं काय पुढे झालं, त्याचं काहीच पुढे झालेलं नाही. तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा प्रश्न मला या व्हिडिओमधून हे सांगायचं आहे की भाजप आता पेटलेलं आहे. भाजप आता जरांगे पाटलांवरती तुटून पडणारा दिसतंय. त्याच्यामध्ये प्रवीण दरेकर असतील, परिणय फुके असतील, असे विधानसभा विधान परिषदेचे आमदार, पण विधानसभेचा आमदार बोलण्याची हिंमत करत नाही. प्रसाद लाड असतील, हे विधान परिषदेचे आहेत, विधान परिषदेचे आहेत, परंतु विधानसभेचा आमदार याच्यावरती बोलताना दिसत नाही. याचं कारण एक सांगतो तुम्हाला, जरांगे पाटलांची ताकद आहे का तर शंभर टक्के आहे, मराठा समाजाची ताकद आहे का तर शंभर टक्के आहे. आता विजयसिंह पंडित म्हणून जे गेवराईचे आमदार आहेत, ज्यांच्याविषयी लक्ष्मण हाके बोलतात, त्यांनी उघड पाठिंबा दिला ना, आणि ते तर अजित पवारांच्या पक्षाचे आहेत. त्याच्यानंतर ते सोळंकी म्हणून येत आहेत, प्रकाश दादा सोळंकी, ते सुद्धा अजित पवारांच्या पक्षाचे आहेत, त्यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. बजरंग सोनवणे बीडचे खासदार, त्यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. अहो नुसता जाहीर पाठिंबाच नाही तर लागती ती सगळी आर्थिक रसद सुद्धा हे लोक पुरवतायत. मग हे सगळं होत असताना सुद्धा ज्या पक्षाचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, ज्या महायुतीचं सरकार आहे, त्यांच्यात तरी अलबेल राहिलंय का? म्हणून की काय जरांगे पाटलांना आता कुठेतरी विश्वास आलाय की मी सरकार उलथवून टाकू शकतो. आता ते सरकार उलथेल कसं याचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न समजून घ्या. सरकार पाडण्याचा काय पॉइंट आहे हे समजून घ्या. आता पहिली गोष्ट म्हणजे होणार काय तुम्हाला सांगतो, जरांगे पाटील हे मुंबईला निघणार. आता जरांगे पाटलांनी मुंबईला येऊ नये म्हणून त्यांच्याविषयी गळ घालण्यासाठी एकनाथ शिंदेना वगैरे पुढे केले जाणार, पण आता एकनाथ शिंदे सुद्धा पुढे जाणार नाहीत. त्याचं कारण एक आहे, एकनाथ शिंदेची महत्वाकांक्षा मुख्यमंत्री होण्याची. आणि ज्या वेळेस महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न तप्त तापलेला असेल, ज्वालामुखीतून तापलेला असेल, त्यावेळेस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा मराठा असावा अशी एक वल्गना पुढे येणार. आणि त्या वल्गनेतून एकतर अजित पवार किंवा एकनाथ शिंदे या दोघांमधला एक मुख्यमंत्री बनवला जाईल आणि देवेंद्र फडणवीसांना दिल्लीला कदाचित बोलवलं जाऊ शकतं. हा सगळ्यात मोठा याच्या पाठीमागचा प्लॅन असतो, प्रिटेड प्लॅन आहे. यात म्हणजे जरांगे पाटलांचा उद्देश हा त्यांचा प्रामाणिक आहे, म्हणजे त्यांना या राजकारणाशी तसं काही देणं घेणं नाही. जर देणं घेणं असतं तर त्यांनी खूप काय, परंतु त्यांच्या पाठीमागून अनेक जण आपल्या ढाली, आपल्या तलवारी चालवत आहेत, तलवार तलवारीचं वार केले जात आहेत. त्या जरांगे पाटलांचा उपयोग करून अनेक राजकारणी जे अजित पवारांच्या गटातले आणि शरद तुमच्या शरद पवारांचे वगैरे ते लोक आहेतच, पण अजित पवारांच्या आणि शिंदेच्या गटातली लोक यांना सपोर्ट करतायत. मुंबईमध्ये मराठा आरक्षणाबाबत खूप मोठा कालवा झाला पाहिजे, मिनी दंगल सुद्धा झाली पाहिजे किंवा ज्या गोष्टींमुळे दंगली घडतील किंवा तशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. आणि हे टॅकल करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांचं ऐकणारा माणूस, मनोज जरांगे पाटलांना समजून घेणारा माणूस आणि मनोज जरांगे पाटलांना ज्या पद्धतीनं जसं त्यांच्या बोलण्याला उत्तर देणारा माणूस जर महाराष्ट्रात दुसरा कोण असेल तर ते एकनाथ शिंदे असतील. आणि एकनाथ शिंदेसाठी किंवा अजित पवारांसाठी जर मुख्यमंत्री होण्याचा चान्स येत असेल तर मला वाटतं त्यांनी त्यांच्या आमदारांना सांगितलेलं आहे, लागेल तितकी मदत करा, लागेल तितका यांच्या पाठीशी उभे राहा आणि जरांगे पाटलांना मुंबईला जाऊ द्या. मुंबईत ऐन गणपतीच्या या सगळ्या गोष्टींमध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली आणि ज्या वेळेस असं केंद्राला वाटेल की काही केला महाराष्ट्रातला आता मराठा समाजाला हँडल करणं, जरांगे पाटलांना हँडल करणं आपल्याच्याने होत नाही, त्यावेळेस कदाचित महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा अजित पवार होतील. यासाठी हा सगळा प्लॅन चाललाय का हे समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय मत आहेत? जर असेच असतील तर कमेंट्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.